नमस्कार प्रेक्षकांनो, तर आपण बघतोय आई आणि बाबा रिटायर होताचा आजचा एपिसोड. एपिसोडच्या सुरुवातीला काय सुपर शेफ समीर किल्लेदार, कसं चाललंय सगळं असं अनिकेतने एंट्री घेतले आणि मग त्याच्यानंतर समीर सांगतो की नवीन ऑर्डर मिळाले, ते नवीन गौडांनाच भेटायला चाललो आहे. तर अनिकेत म्हणतो त्यांना, त्या गौडांना भेटून तुम्हाला नवीन कॉन्ट्रॅक्ट मिळणार ना? नक्की मिळणार, all the best, all the best असं अनिकेत त्यांना शुभेच्छा देतो. तर समीर म्हणतो, अनिकेतराव हे सगळं तुमच्यामुळे झालं आहे. तर अनिकेत म्हणतो, काय तुमच्यामुळे नाही, आपल्या सगळ्यांमुळे झालं आहे. तुमच्या हाताला, आईंच्या हाताला केवढी उत्तम चव आहे म्हणून म- लोकांनी भेटायला बोलवलं आहे तुम्हाला आणि मला असं नक्की वाटतंय की आपलं हे व्हेंचर सक्सेसफुल होणारच. तर समीर म्हणतो, तुमच्या तोंडात साखर पडो असं म्हणून. आणि अनिकेत पुढे म्हणतो, समीर दादा आपल्याला पण ना काही इंट्युशन्स येतात. आता बघा ना, माझ्या प्रिय पत्नीने त्या फ्रॉड कंपनीमध्ये पैसे गुंतवले काय, मी ते सोडवले काय आणि मी ते तुम्हाला म्हणजे वी बी सी सीमध्ये गुंतवले काय, आणि कोण तो बीजिंग सूपवाला कोण, गो टू गो टू, तर त्याने तुम्हाला ती कर्णिकांची ऑर्डर लगेच मिळवून दिली काय. हे सगळं ना आपल्या बी सी सीसाठी, आपल्या व्हेंचरसाठीच घडले की काय असं वाटतं मला कधी कधी. तर समीर म्हणतो, आणि तेही का, कारण मी ते त्याच्याबरोबर काम करत होतो ना म्हणून घडलं आहे. तर अनिकेत म्हणतो, करेक्ट, हे सगळं ना मेरिटमुळे घडलं आहे, कुणाच्या कॉन्टॅक्टमुळे नाही. तर समीर म्हणतो, बघा ना, एक वेळ अशी होती की कळत नव्हतं की आपल्याला ऑर्डर मिळणार की नाही, आता ऑर्डर्सची चेन रिएक् रिलेशन चालू आहे. तर अनिकेत म्हणतो, हाच तर नियम असतो समीर दादा असं म्हणून, आणि तुम्ही फक्त पहिलं पाऊल उचला, मग सगळ्या सगळ्या अशा मदतीला असे स्वतःहून हजर असतात. काही म्हणा समीर दादा, आईंची खूप मेहनत आहे या पाठीमागे असं अनिकेत म्हणतो. तर समीर म्हणतो, सगळं तर तिच्यासाठीच सुरू आहे हो असं म्हणून. काय आहे ना, आईच्या चेहऱ्यावर जर का मी दुःख पाहिलं ना अनिकेतराव, तर मला मनोपण असं वाटतं की या घरातला मोठा मुलगा म्हणून ना मी नालायक ठरतो असं. तर अनिकेत म्हणतो, समीर दादा तुम्ही ना हा आधी असा विचार करणं बंद करा असं तो समजावतो. आणि तुम्ही स्व मी स्वतःच्या डोळ्यांनी बघितलं आहे की आईला आणि बाबांना किती तुमचा आधार वाटतो ते, आणि म्हणून तर मी तुमच्याकडे बघून, त्या दोघांकडे बघून तर ना या बिझनेसमध्ये पैसे गुंतवायला तयार झालो ना असं अनिकेत म्हणतो. आणि मग त्याच्यानंतर ते सगळं आठवतं त्यांना की बिझनेसमध्ये पैसे कसे पैसे गुंतवायसाठी तो भेटला होता वगैरे. तर प्रेक्षकांना तर अनिकेत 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 असं म्हणत मिताली येते. तर समीर तिची चेष्टा करतो, म्हणतो सतत कुठंतरी बॉम्बलास्ट झाला आहे, असं धावत यायची गरज आहे का असं म्हणून. तर तू जा ना, तुला काम नाही आहे का तुझं काय असं मिताली विचारते. आणि मग त्याच्यानंतर तुमचं डिपार्टमेंट आलं, तुम्ही सांभाळा आता, हँडल करा तिला, मी निघतो असं म्हणून समीर जातो. तर अनिकेत इथे उभा आहे. अनिकेत म्हणतो, काय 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 डिपार्टमेंट काय झालं आहे? तर मिताली म्हणते, अनिकेत आता मी आता बँक स्टेटमेंट चेक करत होते, अरे एम एल पीला पैसे गेलेच नाही आहेत. तर अनिकेत हसायला लागतो, अगं मग चांगलंच आहे ना, नाही गेलेत पैसे.
तर मग पैसे गेले कुठे असा प्रश्न मितालीने विचारलाय. आणि मग प्रेक्षकांनो, आता पुढे तुम्हाला कळेलच ते पैसे कुठे गेलेत हे मितालीला कळलंय. मिताली ओरडते, अनिकेत मला सांग पैसे कुठे गेलेत असं म्हणून. तर अनिकेत आता तिला शांत हो म्हणून सांगतो आणि मग म्हणतो मी सांगतोय तुला असं. आणि प्रेक्षकांनो, अनिकेत जी गोष्ट लपवत होता ती गोष्ट आता मितालीच्या समोर आलेली आहे. बघूया आता पुढे काय घडणार आहे ते. आणि आता मिताली नवीन रूप आपलं या पैशांसाठी काय दाखवते ते. प्रेक्षकांनो, स्वीटी ते भाजी निवडते, शमिका तिला फोटो दाखवते, हा फोटो बघ. मग त्याच्यानंतर अरे वा ये कितनी अच्छी तस्वीर आहे असं स्वीटी स्वीटी म्हणते. तर शमिका म्हणते अगं एकदम कॅन्डिड वाटते ना, मला ना असे फोटो काढायला खूप आवडतात. शमिका तुम वाकई में बहुत अच्छी फोटोज लेती हो असं स्वीटी कौतुक करते. अरे तुम क्यों नहीं लेकिन उनके साथ उनके साथ जाती तो और फोटोज लेती ना. तर शमिका म्हणते हो ना, मला जायला पाहिजे होतं, मी ना लोकांकडनं बाईट्स घेतले असते आपल्या कॅटरिंग कंपनीसाठी. स्वीटी वहिनी हा फोटो बघ ना. आणि मग आता स्वीटी असा फोटो दाखवत असते तर तो फोटो बघते सीमा तिकडनं, तर तो समीरचा फोटो आहे, तो असा म्हणजे हातामध्ये हात घेऊन त्यांच्या म्हणजे उभा आहे असं त्या केटरिंगची ऑर्डर करत असतो त्या ते सगळे फोटो सीमा इकडनं बघते आणि सीमाचा चेहरा बघा कसा होतो. तर स्वीटी म्हणते समीर दादा कितने खुश लग रहे ना इस फोटो में. तर शमिका म्हणते अगं त्याला जेवण बनवून खाऊ घालायला खूप आवडतं, किती खुश दिसतोय बघतो, असं सगळं त्या दोघींचं बोलणं चाललंय. पण सीमाचा मात्र इथे तिळपापड झालाय. स्वीटी म्हणते खरंच बहुत अच्छी तस्वीर है ये. आणि असं दोघांच्या इकडे फोटो दाखवायचं चाललंय दोघींचं. तर सीमाचा इकडे राग राग होतोय, तिला कशाचा गोष्टीचा राग आलाय देव जाणे. आता बघूया पुढे काय काय घडतंय ते. तर समीर आलाय आई आई असं हाका मारत. सीमा येते तिकडनं, समीर अरे काय झालंय, आग लागलीसारख्या का ओरडतोयस? तर आईसुद्धा येतात बाहेर. आणि मग लगेच त्याच्यानंतर आई असं म्हणून समीर परत ओरडतो. आई विचारतात काय झालं? तर समीर म्हणतो माझ्याकडे ना इतकी मोठी बातमी आहे ना, आणि ही बातमी ना जगात बाकी कुणाला द्यायची नव्हती, फक्त तुला सांगायची होती. तर आई विचारतात काय झालं समीर? तर समीर म्हणतो आई आपल्याला एक मोठी ऑर्डर मिळाली असं म्हणून, आणि नुसती ऑर्डरच नाही आहे तर समोरची माणसं आपल्याशी कॉन्ट्रॅक्ट करतायत डायरेक्ट असं म्हणून इकडे ना समीर म्हणतो. आणि मग आई सीमा बघा कशी शॉक होऊन ऐकते. तर आई म्हणतात हो. तर समीर पुढे सांगतो तिला आईना की आई ही एक ऑर्डर मिळाली ना तर त्यांना जर का आपलं जेवण आवडलं तर कदाचित ते आपल्याला वेंडर म्हणून ठेवणार आहेत असं सगळं आई समीर सांगतो. आणि आईना आनंद होतो, अरे वा असं म्हणून. आणि मग त्या कंपनीच्या सगळ्या इव्हेंट्सना केटरिंग आपलं असणार आहे असं म्हणून समीर खुश होऊन सांगतो. आईंच्या चेहऱ्यावरचा आनंद बघा कसा आहे. आणि समीर म्हणतो तुला माहिती आहे का कमीत कमी शंभर ते दोनशे लोकांची क्वांटिटी आहे असं म्हणून. आई म्हणतात अरे वा ही फारच छान चांगली बातमी आहे समीर. आणि मग समीर म्हणतो हे बघ आई त्यांनी चेक पण दिला आहे, हा ॲडव्हान्स आहे असं म्हणून आईंच्या हातात तो चेक ठेवतो. आई तो चेक डोक्याला लावतात आणि मग म्हणतात हा देवाचा संकेत आहे असं म्हणून, जा देवासमोर नेऊन ठेव असं आई सांगतात. आणि तू काही काळजी करू नकोस, आपण ही ऑर्डर नक्की पूर्ण करूया, आपण झोकून देऊन काम करू, दिवस रात्र एक करू असं आई सांगतायत. तू खुश होतील बघ ते तुझे ते पौडा. तर समीर म्हणतो पौडा नाही ग गौडा. प्रेक्षकांनो सीमा यांचं बोलणं ऐकत तिथंच उभी आहे, त्यामुळे ती नाव ऐकल्यावर जरा धावतच येते. काय नाव म्हणालास तू असं म्हणून विचारते समीरला. तर समीरची रिॲक्शन बघा सीमाकडे, तो कसं बघतोय ते.
पण तरीसुद्धा तो सीमाला नाव सांगतो आणि तो म्हणतो की तुला काय गरज आहे असं आधी विचारतो तो. आणि मग सीमा म्हणते समीर मला नीट सांग, तू गौडा काहीतरी बोललास ना असं म्हणून. आणि मग त्याच्यानंतर समीर सांगतो रवी गौडा. आणि मग प्रेक्षकांनो सीमा बघा कशी बघते आणि म्हणते नाही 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 अजिबात नाही, काही झालं तरी त्या त्या रवी गौडाची ऑर्डर तू घ्यायची नाहीस असं सांगितलंय सीमाने. आणि आई आणि समीर तिच्याकडे बघायला लागतात, बघूया पुढे का घ्यायची नाही सांगते ते. तर इकडे दुर्गादेवींचं काहीतरी वेगळंच नाटक चाललंय. दुर्गादेवी घमंडेनी दाखवलेली फाईल अक्षरशः खाली फेकून देतात, त्यांच्या तोंडावर टाकतात आणि हे काय चाललंय असं विचारतात. तर घमंडे बघा कसे बघायला लागतात. तर दुर्गादेवी म्हणतात अरे यातले कोणतेच फिगर्स मॅच होत नाही आहेत असं म्हणून मूर्ख समजलात का तुम्ही मला असं विचारतात. तर घमंडे नाही मॅडम ते नाही मॅडम असं म्हणत असतो. तर दुर्गादेवी ओरडून म्हणतात अरे काय चाललंय काय तुमचं, लाखो रुपयांचे गॅप्स आहेत त्या फिगरमध्ये, म्हणजे तुम्ही सरळ सरळ नाकाखालून पैसे लाटताय. तर घमंडे तत्तपप्प बोलत असतो. तर काय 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 केलं तुम्ही असं दुर्गादेवी विचारतात. आणि मग त्याच्यानंतर मकरंद म्हणतो मॅम मी जरा बोलू का? आणि मग दुर्गादेवी ना मकरंदकडे बघायला लागतात बघा कशा, आणि घमंडेसुद्धा. मग याचं एक्सप्लेनेशन द्यायचं असेल तर बोल, नाही तर गेट आउट. तर मकरंद म्हणतो नाही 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 त्याचंच एक्सप्लेनेशन आहे माझ्याकडे मॅम असं म्हणून मकरंद सांगतो. आणि मग प्रेक्षकांना बघा हा दुर्गादेवी म्हणतात बोल. तर मकरंद म्हणतो ॲक्च्युली घमंडेने ना तुम्हाला चुकीची फाईल दाखवली असं सांगतो मकरंद. आणि मग म्हणजे जे अकाउंट तुम्ही टॅली करायचा प्रयत्न करताय ना तर ते ॲक्च्युली ना म्हणजे या फाईलमध्ये असं म्हणून तो दुसरी फाईल दाखवतो. तर घमंडे आणि दुर्गादेवी त्याच्याकडे बघायला लागतात. तर मकरंदना ती फाईल त्यांच्यासमोर ठेवतो आणि मग दुर्गादेवी ती फाईल व्यवस्थितमध्ये बघतात. तर मकरंद आणि हळूच घमंडेंना इशारा करतो की ओके असं म्हणून. तर दुर्गादेवी म्हणतात अरे पण ती चुकीची फाईल का दिली मला, माझं बी पी वाढवायला का? तर मकरंद म्हणतो नाही मॅम ॲक्च्युली लेबल्स चुकीची लागली होती, कुठल्या तरी ज्युनियर अकाउंटंटकडनं ना चूक झाली होती, सकाळीच लक्षात आलं होतं माझ्या ॲक्च्युली. तर दुर्गादेवी म्हणतात ती चूक तुम्ही का नाही दुरुस्त केलीत मकरंद असं विचारतात. तर घमंडे कसे मकरंदकडे बघायला लागतात बघा, कारण मकरंदने एकदम बाजू सावरून घेतली असं त्यांना वाटतंय, पण मकरंदला माहिती नाही आहे की हे नाटक त्यांचंच आहे. असो मकरंद पुढे काय बोलतोय बघा. मकरंद म्हणतो त्यांना करणारच होतो आणि तुम्ही बोलवलं घाई घाई त्यामुळे मग राहील डायरेक्ट इकडे झालो मी असं म्हणून. तर बच्चा अरे हे आधीच करायला हवं होतं असं दुर्गादेवी म्हणतात. उगाच घमंडेना ओरडा पडला ना त्याच्यामुळे असं लगेच दुर्गादेवी म्हणतात लगेच. आणि मग घमंडे आज तुम्हाला माझ्याकडून एक चॉकलेट असं सांगतात आणि मग त्याच्यानंतर thank you असं घमंडे म्हणतायत. तर बघूया पुढे काय घडणार आहे ते. बघा या दोघांनी कसं नाटक केलं घमंडे आणि दुर्गादेवीनी. तर समीर इकडे सीमाला विचारतोय का का नाही घ्यायची ऑर्डर, काय प्रॉब्लेम आहे तुला मिस्टर गौडांचा असं म्हणून. तर सीमा म्हणते प्रॉब्लेम त्यांचा नाही आहे, प्रॉब्लेम आपला आहे असं म्हणून, प्रॉब्लेम तुमचा आहे. तर लगेच आपला तुमचा नाही प्रॉब्लेम तुझा आहे असं समीर सांगतो आणि तो काय प्रॉब्लेम आहे हे मला जाणून घ्यायचं आहे असं म्हणतोय तो.
तर समीर हे बघ काय झालं तरी तू त्यांची ऑर्डर घ्यायची नाहीस असं सीमा परत एकदा सांगते. आणि मग समीर बघा कसा बघतोय. तर सीमा पुढे सांगते, रवी गौडा ना हे माझे एक्स बॉस होते आणि आजही ते आमच्या ऑफिसमध्ये कन्सल्टंट म्हणून वरचेवर येत असतात. मग सी आई म्हणतात एकदम, अगं मग ही चांगली गोष्ट आहे ना असं म्हणून, आणि बी सी सीचं जेवण जेवून ते एकदम खुश होतील असं आई सांगतात. तर लगेच त्यांच्या आवडीचे आपण काहीतरी पदार्थ ॲड करूया. तर सीमा म्हणते नाही आई यात काय चांगलं आहे, अहो माझ्या एक्स बॉसच्या पार्टीमध्ये माझा नवरा वेटर म्हणून काम करणार असं सीमा म्हणते. आणि मग समीर बघा कसा बघतोय. सीमा म्हणते यात काय चांगलं आहे सांगा ना तुम्ही. तर लगेच समीर म्हणतो पहिली गोष्ट मी वेटर नाही आहे, या कंपनीमध्ये मी शेफ आहे असं तो सांगतो सीमाला. आणि मग त्याच्यानंतर बघा प्रेक्षकांनो समीर पुढे म्हणतो आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मी तिथे असणार या कंपनीचा रिप्रेझेंटेटिव्ह म्हणून. तर सीमा म्हणते एक मिनिट, मी माझ्या मनात येईल ते बोलत नाही आहे, कर्णिकांच्या पार्टीतले फोटो बघितलेत मी, कसा हल्यासारखा वागत होतास रे तू असं म्हणून बोलते डायरेक्ट. ते हे हवंय का, हे हवंय का, हे ट्राय करा, ते ट्राय करा, सगळ्यांच्या मागे पुढे करत ते सगळ्यांच्या पुढे हलत होतास नुसतं असं म्हणून सीमा इतक्या घाण शब्दात बोलते बरं का समीर, आणि तोंड वाकडं करते. समीर ना तिच्याकडे बघतच राहतो आणि म्हणतो फोटोवरून जज करते ही मला, फोटोवरून असं म्हणते. आणि म्हणतो तुला काय माहिती आहे मी तिथे काय करतो तो, मी तिथे प्रत्येक माणसाला जाऊन विचार, जाऊ दे ना, माझी माझी काम करण्याची पद्धत आहे ती. तर शी बिलो डिग्निटी, तुला ना साधं क्लास नाही असं सीमा बोलायला चालू करते बघा इथे. समीर म्हणतो मी माझ्या पद्धतीनं काम करतो हा सीमा. तर सीमा म्हणते कर, तुला हवं त्या पद्धतीने काम कर, पण माझ्या ओळखीतल्या लोकांकडे नाही करायचं असं तो सांग सांगते सीमा. आणि मग ह्या दोघांचं भांडण चालूच आहे. तर आई म्हणतात एक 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 मिनिट एक मिनिट, तुम्ही दोघं भांडू नका असं आई म्हणतात, आपण काहीतरी तोडगा काढू ना यावर असं म्हणून. तर समीर म्हणतो नाही, तोडगा हाच आहे की मी ऑर्डर ही घेणार आहे असं म्हणून समीर ठामपणे सांगतोय. आणि घेणार आहे कशाला, घेतली आहे मी ती ऑर्डर, हे बघ चेकसुद्धा घेऊन आलो आहे, आईच्या हातात जो चेक आहे ना तो त्याचाच ॲडव्हान्स आहे असं समीर इथे सीमाला सांगतो. आणि म्हणतो काही झालं तरी मी हा चेक परत करणार नाही आहे असं ठामपणे सांगतोय बरं का सीमाला. आणि आई आता सीमाकडे बघत राहिल्या तर सीमा म्हणते मग याचे परिणाम ना वाईट होतील असं म्हणून सांगते. मग समीर विचारतो अच्छा काय करशील तू असं विचारतो समीर इकडे सीमाला. आता बघूया पुढे सीमा काय उत्तर देणार आहे ते. तेवढ्यात आई सांग आई म्हणतात अरे समीर थांब जरा, जरा शांत डोक्याने बोल असं म्हणून, ही काय अटीतटीची परिस्थिती नाही असं म्हणून आई बोलायचा प्रयत्न करतात, काहीतरी मार्ग निघू शकतो ना शांतपणे विचार केला तर. सीमा तूही जरा दमानं घे असं आई म्हणतात. तर लगेच सीमा म्हणते आई प्लीज तुम्ही ना आमच्यामध्ये पडू नका, हा आमचा नव आमच्या नवरा बायकोंचा वाद आहे, तुम्हीच म्हणता ना कुठलीही गोष्ट नवरा बायकोनी बसून सोडवावी म्हणून, तर आता हा आमच्या दोघांचा वाद आहे, मी तेच करते, मी माझ्या पद्धतीने आमचे प्रॉब्लेम सोडवते, सो प्लीज तुम्ही शांत राहा असं आता सीमाने आईनं सांगितलं आहे. आणि मग त्याच्यानंतर सीमा म्हणते चायनीजच्या गाडीपासून ते आतापर्यंतची सगळी थेरं मी सहन केली असं म्हणते बरं का, तू माझ्याशी खोटं बोललास, माझ्यापासून गोष्टी लपवल्यास तरी मी शांत बसले.
कारण ती लोकं माझ्या स्टेटसची नव्हती, पण इथे ही माझी वर्क प्लेस आहे, तिथे तुझ्यामुळे माझी मान जर का खाली जाणार असेल ना तर ते मला अजिबात नाही चालणार असं सीमा सांगते समीरला. आणि म्हणते इथे मला रिस्पेक्ट आहे, सगळे माझ्याकडे आदराने बघतात, एका मोठ्या पोस्टवर काम करणारी हायली रेप्युटेड बाई आहे मी असं म्हणते. आणि मग त्याच्यानंतर आणि तरीसुद्धा तुला जर का माझं ऐकायचं नसेल, ऐकणार नसेल तर मी असं काही करीन ना की तू बोंबलत परत माझ्याकडेच येशील असं सीमा म्हणते इकडे. आणि मग प्रेक्षकांनो मग तेव्हा वेळ निघून गेलेली असेल असं आणि परत धमकी देते आणि आता ऐकायचं की नाही हे तू ठरव असं म्हणते, कारण तुझ्यासाठी ती ऑर्डर महत्त्वाची आहे की आपला संसार महत्त्वाचा आहे हे तू ठरव असं अल्टिमेटली सीमाने आता सांगितले. आणि रागाने बघते बघा ती समीरकडे कशी आणि आईंकडे पण एक नजर बघते आणि तिकडनं निघून जाते. तर समीर बघा कसा रिॲक्ट होतोय असा एकदम, आणि तो असा की डोकं असं जे हल्लंय त्याचं समीरचं. तर नेहमीप्रमाणे आई त्याच्या पाठीशी हात देऊन उभे आहेत. काय होणार पुढे, समीर ही ऑर्डर घेणार का? आणि समजा समीरनी ही ऑर्डर घेतली तर त्याच्यानंतर सीमा ह्याच्यामध्ये विघ्न आणण्यासाठी अजून काय करेल बघत राहूया. नवीन वळणावर आले सिरियल. तर इकडे मिताली ताडताड करत रूममध्ये येऊन बसले. बाबा मितालीकडे एक नजर बघतात आणि परत आपलं काम करतात. तर मिताली ओरडते आणि म्हणते बाबा. मग त्याच्यानंतर बा मला विचारा तरी काय झालं असं म्हणून ओरडते ती आणि म्हणते तुम्हाला माहिती आहे का आई आणि दादाने काय केलंय ते? तर बाबा विचारतात काय? तर मिताली म्हणते बाबा फसवलंय त्यांनी मला, माझ्या नवऱ्याला फसवलंय असं म्हणून ओरडून सांगते. आणि मग बाबा तिच्याकडे बघायला लागतात, ते म्हणतात काय बोलतेस तू? तर मिताली म्हणते ही जी केटरिंग कंपनी सुरू केली आहे ना त्यांनी, तुम्हाला काय वाटतं त्याच्यासाठी पैसे कुठून आलेत? तर बाबा म्हणतात ते मला माहिती नाही. तर मिताली एकदम बाबांकडे बघते. बाबा म्हणतात त्यात मला काडीचा इंटरेस्ट नाही आहे. तर मिताली म्हणते मी जर का तुम्हाला सांगितलं की त्यासाठी पैसे त्यांनी माझ्या नवऱ्याला फसवून उभे केले तरी तुम्हाला इंटरेस्ट नाही आहे. तर बाबा ओरडून म्हणतात मितू काहीतरी काय बडबडतेस तू असं बाबा ओरडतात आणि म्हणतात तुझी आई आणि तुझा दादा इतर काहीही करतील पण कुणाला फसवणार नाही असं बाबांनी ठामपणे सांगितले बरं का. उगाच काहीतरी बडबडत असतेस. तर मिताली म्हणते तुम्हाला नेहमी असंच वाटतं बाबा. आणि मग त्याच्यानंतर म्हणते आमच्या जॉईंट अकाउंटमधनं पैसे गेले ना म्हणून कळलं मला. मला विचारलं मी अनिकेतला मग की तेव्हा त्याने मला सांगितलं की त्याच्याकडनं पैसे घेतलेत या लोकांनी त्याला फसवून आणि मला सांगितलंही नाही. तर बाबा म्हणतात अरे ते तुला अनिकेत रावांनी सांगायला पाहिजे ना. तर आज मिताली म्हणते ते तर आहेच पण आई आणि दादा त्यांनी त्यांनी नको का सांगायला असं मिताली विचारते. आईने तुम्हाला तरी विचारलं का असं म्हणून लगेच बोलते बरं का. नाही विचारलं ना तुम्हाला त्यांनी, एवढी एरवी एवढ्या तेवढ्याला अहो हे करू का अहो ते करू का म्हणून विचारते, यावेळेला का नाही विचारलं असं लगेच मिताली म्हणते नाही बाबा यावेळी तुम्ही तिला जाब विचारलं की असे कसे पैसे घेतले माझ्या नवऱ्याकडनं असं म्हणून, आणि तेही एवढे तेवढे नाही पाच लाख रुपये घेतलेत असं म्हणून ओरडून ओरडून सांगते ती. आणि मग त्याच्यानंतर जाऊ दे असं म्हणते, या घरात कुणाला माझी पडलेलीच नाही असं म्हणते बरं का प्रेक्षकांनो. आता या मितालीचं काय करायचं बघा प्रेक्षकांनो, जरा मदत करायची वृत्ती दाखवेल आपल्या आईवडिलांना तर ते नाही आहे, तर हिचं काहीतरी वेगळंच. आणि बाबा बघा कसे आपल्याच विचारात लगेच सुन्न होऊन बसलेले आहेत. आता बाबा काय करतात, आईला कसे बोलतात बघूया. समीर जात असतो तेवढ्या स्वीटी येते तिच्याजवळ आणि म्हणते समीर दादा आई म्हणत होत्या की सीमा वहिनीनी ऑर्डर घ्यायला नाही नकार दिला, आता काय करायचं? तर समीर म्हणतो काय नाही काय नाही, आपण व्यवस्थित सगळं पूर्ण करायचं आपण ऑर्डर पूर्ण करतोय, मी भेटायला चाललोय. मगर सीमा भाभी काहीही होणार नाही असं समीर सांगतो. तिला घाबरून आपण आपली एवढी मोठी ऑर्डर सोडायची का, काहीतरीच का? तर स्वीटी विचारते तिने काय केलं, उन्होंने कुछ किया तो? तर समीर म्हणतो काहीही करणार नाही ती, सीमा आहे ती सीमा असं म्हणून कळलं का असं म्हणतो तो. काही नाही, मी आता त्यांना भेटायला चाललो आहे, मी त्यांना उलट सांगणार आहे वेंडरला की अजून काही दिवस आपल्याला ती भांडी लागणार आहे, तू नको टेन्शन घेऊ, मी आहे ना, मी आहे असं म्हणून तो धीर तरी देऊन जातोय. पण याला माहिती नाही आहे सीमा किती पोचलेली बाई आहे इथे. असो, पुढे बघूया आता इकडे आई छान वाती वळत बसल्या आहेत, तर बाबा तिच्या जवळ येतात आईंच्या जवळ आणि आईंना काय म्हणतायत बघा. तुमची भांडवलाची व्यवस्था झालेली दिसतीये, कशी झाली असं विचारतात लगेच बाबा आईंना इकडे. तर आई विचारतात काय, तर बाबा म्हणतात तुमची भांडवलाची व्यवस्था कशी झाली ते विचारतोय. तर अ ते अ ते असं आई मग इतकं अडखळायला काय झालं, मला कळलं की तुमच्या बिझनेससाठी तुम्ही अनिकेत रावांकडून पैसे उसने घेतलेत असं म्हणून बाबा डायरेक्ट इथे आईंना विचारतात. तर आई हो असं म्हणतात, पण ते सहा महिन्यात आम्ही त्यांना परत करणार आहोत. तर बाबा म्हणतात परत करण्याचा मुद्दा नाही आहे, तू तुझ्या जावयाकडून पैसे उसने घेतलेस असं विचारतात ते, आणि ही गोष्ट तू मला मला साधी सांगावीशी नाही वाटली असं विचारतात बाबा आईंना. तर आई पुढे कसं उत्तर देतात बघा, अहो पण तुम्हीच म्हणाला होतात ना की आपल्या बिझनेसने. तर बाबा म्हणतात आपल्या नाही तुमच्या. तर आई उठून म्हणतात की आपल्या म्हणजे म्हणजे आमच्या बिझनेससाठी काही गोष्टी गोष्टी असतील तर तुम्हाला सांगायच्या नाही तसं तुम्हीच म्हणाला होतात, त्यामुळे मी कशी सांगणार असं लगेच आई लगेच उत्तर देतात बाबांना. आणि बाबा म्हणतात वा, याला म्हणतात सोयीने ऐकणं. सारवासारव करायचा प्रयत्न करत असतात, अहो तसं नाही असं म्हणत. तर बाबा म्हणतात असो मला वाद घालायचा नाही आहे, पण ही गोष्ट मितालीला माहिती आहे का असं विचारतात. तर आई म्हणतात म्हणजे मिताली, मी म्हटलं होतं अनिकेत रावांना की आपण सांगूया म्हणून, पण बाबा लगेच म्हणतात नाही सांगितलं ना, तर लगेच का नाही सांगितलं असं विचारतात बाबा आईंना. आणि मग आई बाबांकडे बघतच राहिलेत प्रेक्षकांनो, काय उत्तर देतील आई बाबांना, का सांगितलं नाही ही गोष्ट. प्रेक्षकांनो समीरना जात असतो तेवढ्यात त्याला मिताली हाक मारते, दादा एक मिनिट थांब असं म्हणून. आणि बघा मिताली आता कशी बोलतेय समीरशी, आणि मग ती समीरला म्हणते समीर दादा थांब, तुम्हा लोकांनी अनिकेतकडनं पैसे घेतलेत ना. तर समीर काय असं म्हणतो, तर मिताली म्हणते मला सगळं कळलं. तर समीर विचारतो काय कळलं, तर मिताली म्हणते की तुमच्या त्या केटरिंग कंपनीमध्ये माझेही पैसे लागलेत असं म्हणून. आणि मग समीर गप्प बसतो आणि मग पुढे विचारतो मग, तर मिताली म्हणते बरं मग नाही, मला चाळीस टक्के पार्टनरशिप हवी असं म्हणते. तर समीर म्हणतो चाळीस टक्के पार्टनरशिप, तू काय डोक्यावर पडलीस का असं विचारतो. तर मिताली म्हणते का माझ्या पैशानेच उभा करणार आहात ना तुम्ही हा बिझनेस असं म्हणते. तर समीर म्हणतो काय आहे ना मुळात तो मुळात तो तुझा पैसा नाही असं तो सांगतो, कारण तू तो तो तुझे पैसा गुंतवला होतास ना त्या मेक लाईफ बेटरमध्ये. तर मिताली गप्पा बसते. तर समीर पुढे म्हण गप्पा विचारतो तुला कोणी सांगितलं असं, तर समीर म्हणतो तुझ्याच नवऱ्याने सांगितलं, त्यांनी स्टॉप पेमेंट केलं म्हणून ते पैसे वाचले, नाही तर ते गेले होते पैसे. तर मिताली म्हणते की हो पण नाही गेले ना पैसे.
म्हणजे आता ते पैसे माझे आहेत असं ती म्हणते. मला चाळीस टक्के पार्टनरशिप हवी आहे, तुम्ही वीस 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 काय ते डिवाईड करून घ्या. तर समीर म्हणतो जमणार नाही. तर मिताली विचारते जमणार नाही म्हणजे मग माझे पैसे तुम्ही मला परत करा. तर समीर विचारतो कुठले तुझे पैसे मिताली? मुळात अनिकेत रावांनी ते पैसे आम्हाला दिलेत आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ते पैसे मी लोन म्हणून त्यांच्याकडून घेतलेत. लोन कळतंय ना तुला असं विचारतो. तर मिताली म्हणते तेवढं कळतं मला. तर समीर म्हणतो व्हेरी गुड, अभिमान आहे मला. तर लोन हे आपण फेडण्यासाठी घेतो, ते पैसे मी त्यांना परत करणार आहे. तर मिताली लगेच म्हणते लोन आहे ना मग ठीक आहे, मग मला इंटरेस्ट द्या असं म्हणते. आणि मग समीर हसतो. मिताली म्हणते विदाऊट इंटरेस्ट लोन मला मान्य नाही असं म्हणून. तर समीर बघा कसं म्हणतो, तू तुझ्या आईकडून, तू तुझ्या भावाकडून, सख्या भावाकडून तू इंटरेस्ट घेणार आहेस असं विचारतो. तुला माहिती आहे का जेव्हा ही चर्चा चालू होती ना तेव्हा आई म्हणाली होती की आपण हे सगळं गोष्ट मितालीला सांगूया, तिच्याशी बोलूया असं म्हणून. तर तेव्हा तुझा नवरा काय म्हणाला माहिती आहे का? तुझा नवरा तेव्हा म्हणाला होता आम्हाला की मितालीला हे जर का हे सगळं कळलं ना तर ती पैसे देईल का असं विचारलं होतं त्याने. मला मनापासून खूप वाईट वाटलं असं समीर सांगतो. माझ्या बहिणीला तिचा नवरा असं बोलतो असं म्हणून. तर लगेच म्हणतो समीर पण आज कळलं की आमच्यापेक्षाही तो तुला जास्त चांगलं ओळखायला लागला आहे असं म्हणून. तर मिताली लगेच त्याच्याकडे बघते, what do you mean Aniket चांगलं ओळखतो म्हणजे? अरे दादा व्यवहार कशाशी खातात हे माहिती आहे का तुला असं विचारते. आई आणि तुझा बिझनेस शंभर टक्के फ्लॉप जाणार आहे, डेड इन्व्हेस्टमेंट आहे ती, ॲटलिस्ट इंटरेस्ट तरी कमवू दे मला असं म्हणते मिताली. तर समीर म्हणतो खात्री आहे ना तुला आमचा बिझनेस चालणारच नाही म्हणून? वा चांगली गोष्ट आहे, घरच्यांनी मागे उभं राहायला पाहिजे. त्याच घरच्यांना कॉन्फिडन्स आहे की आमचा बिझनेस चांगला होणार नाही असा. एवढं स्पष्ट बोलतोच आहे आपण. तर एक गोष्ट मी तुला स्पष्टपणे सांगतो असं म्हणतोय, हे इन्व्हेस्टमेंट करून या पैशांमधून तुला काहीही मिळणार नाही. पार्टनरशिप तर तू विसरून जा, फार फार तर आमच्या किचनमध्ये जे काही बनेल ते त्यातलं थोडंसं तुला खायला देऊ शकतो असं समीर सांगतो. तर मिताली म्हणते दादा हे चालणार नाही. तर समीर तिच्याकडे बघतच राहिला आणि तो म्हणतो हात खाली कर आधी, कारण ती हातवारे करून बोलते. आणि मग त्याच्यानंतर समीर तिला म्हणतो चालणार नाही आहे ना, चालणार नाही आहे तर गेलीस उडत असं सांगतो तो. आणि मग तिथनं निघून जातो. तर समीरला म्हण दादा असं म्हणून मिताली ओरडते. बाबांना म्हणतायत तुम्ही जर का शांतपणे ऐकणार असाल तर मी तुम्हाला सगळं सांगते काय झालंय ते. बाबा ओरडून विचारतात मी तुला काय विचारलं असं म्हणून, तू ही गोष्ट मितालीला सांगितलीस का असं म्हणून बाबा विचारतात. तर आई काहीच उत्तर देत नाही त्याच्यावर. आई म्हणतात अहो तेच तर सांगते ना मी तुम्हाला, अनिकेत राव असं म्हणाले की तो शुभा म्हणता शुभा तुझं काय झालंय असं आई बाबा विचारतात. हे म्हणाले म्हणून तसं केलं, ते म्हणाले म्हणून तसं केलं, इथे तू कुठे आहेस असं बाबा विचारतात आईंना. आणि इथे तर मुलांच्या गोष्टी मूल्यांच्या गोष्टी करतेस तू आणि इथे आपल्या मुलीचे पैसे वापरतेस आणि हे तुला कळू देत नाहीस असं ओरडून बोलतात बाबा. तिला सांगण्याची गरज तुला वाटली नाही का असं म्हणून म्हणतात. वा शुभा वा असं म्हणतात. आत्ता मला खात्री पडली की तुमचा हा बिझनेस ना खूप चालणार असं उपरोधिकपणे म्हणतात, अगदी जोरदार चालणार असं म्हणतात. आणि मग आई त्यांच्याकडे बघतच राहतात. प्रेक्षकांनो, बाबांचं हे रूप तुम्हाला पटतंय का? तुम्हाला बिझनेस किती पटतो हे मला माहिती नाही असं बाबा पुढे म्हणतात. आणि म्हणतात पण त्यासाठी कराव्या लागणाऱ्या लबाड्या मात्र तुला जमायला लागल्या आहेत असं इतक्या म्हणजे इतक्या वाईट ह्याच्यात बोलतात बाबा आईंना आणि आई बाबांकडे अशा बघतच राहिलेत.
आणि बाबा चिडून तिकडनं निघून चाललेत. आईने केलेली खरंच लबाडी आहे का की सारवासारव आहे? बघूया आता पुढे काय करणार आहेत आई, ह्या सगळ्यामधून काय निर्णय घेणार आहेत, बिझनेस चालू राहणार का बंद होणार? तर समीर इकडे उद्याच्या भागात आईला म्हणतोय, एखादा माणूस ताठ मानेने इज्जतीत जगण्याचा प्रयत्न करतोय, त्याच्यासाठी कष्ट करतोय, तर त्याचं चुकतंय कुठं? तर आई त्याच्याकडे बघत राहतात नुसतं आणि आई म्हणतात आपण नाही करू शकत का काम हे, असं म्हणून विचारतात. आणि मग समीर त्यांच्याकडे बघत राहतात आणि म्हणतो म्हणजे? तर आई म्हणतात ज्या कुटुंबासाठी आपण एवढी धडपड करतोय, एवढे सगळे प्रयत्न करतोय, ते कुटुंबच राहिलं नाही तर यश कोणाला दाखवायचं आहे आपण? समीर काय करायचं आहे ते यश घेऊन, असं आई इतक्या इमोशनल होऊन विचारतायत. बघूया ह्यांचा निर्णय उद्या काय होतोय ते. त्याच्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बघत राहा आई आणि बाबा रिटायर होत आहेत. आणि तुमच्या ज्या काही छान छान कमेंट्स येतात, जे काही तुम्ही मत मांडताय आपल्या सिरियलबद्दल, त्याच्यासाठी खरंच खरंच thank you.